मित्रांनो, नॅनो बनानाबद्दल ऐकलं आहेत का? मित्रांनो, गुगलच्या जेमिनायनं त्याचा नवीन image generation model Nano Banana म्हणजेच two point five Flash Image Preview हा मॉडेल नुकताच मार्केटमध्ये लॉन्च केला आहे. मित्रांनो, हा मॉडेल एक गेम चेंजिंग मॉडेल ठरणार आहे. मी तुम्हाला सांगतो का ते. मित्रांनो, गुगल जेमिनायने हे model chat G P T म्हणजेच ओपन ए आयच्या फोर ओ या मॉडेलच्या कॉम्पिटिशनमध्ये तयार केलेलं मॉडेल आहे. पण मित्रांनो, त्याची खासियत ही आहे की गुगल जेमिनायचं हे nano banana मॉडेल हे सर्वांसाठी फ्रीमध्ये उपलब्ध आहे. जिकडे ओपन ए आय म्हणजे चॅट जी पी टी त्यांचं हे नवीन मॉडेल जे फोर ओ मॉडेल आहे ते यूज करण्यासाठी काही शुल्क आकारते, तिकडेच गुगलने हे nano banana हे जे मॉडेल आहे हे सर्वांसाठी फ्रीमध्ये उपलब्ध केलं केलं आहे. मित्रांनो, हे ए आयचं इमेज जनरेशन मॉडेल हे तुम्हाला नवीन इमेजेस बनवण्यासाठी किंवा तुम्हाला काही इमेजेसचे एडिट्स करण्यासाठी किंवा इमेज एडिटिंग करण्यासाठी खूप उपयुक्त असं मॉडेल जेमिनायनं लॉन्च केलं आहे. ते दोन महत्त्वाचे जे फायदे आहेत ते बघणार आहोत. पहिला फायदा म्हणजे हे इमेज जनरेशन आणि इमेज कन्सिस्टन्सीसाठी खूप सा चांगलं असं मॉडेल आहे. आता इमेज कन्सिस्टन्सी म्हणजे एकाच प्रकारच्या किंवा एकाच वस्तूच्या वेगवेगळ्या प्रकारे you know images create करणं, इमेजेस निर्माण करणं हे या यात जो मॉडेल आहे त्याचं वैशिष्ट्य आहे. मित्रांनो, दुसरं याचं वै वैशिष्ट्य म्हणजे Image Fusion. आता असं तुम्ही विचार करा की तुमच्याकडे दोन किंवा तीन you know व्यक्तींचे वेगवेगळे पिक्चर्स आहेत आणि तुम्हाला त्या तीन व्यक्तींना, त्या चार व्यक्तींना एकत्र आणून एक तुम्हाला त्याची इमेज क्रिएट करायची आहे, तर त्यासाठी पण हे जे मॉडेल आहे ते खूप चांगल्या प्रमाणात काम करतं.